भीष्मांची भीष्म प्रतिज्ञा पुरातन कुरुवंशाच्या नाशाचं प्रमुख कारण ठरलं. भीष्मानी जे जे काही जेवढं सगळं हस्तिनापूरच्या कुरुवंशाच्या कल्याणासाठी करण्याचा प्रयत्न केला तेवढं सगळं हस्तिनापूरच्या कुरुवंशाच्या नाशाचं कारण ठरत गेलं. दुर्दैवी पितामह भीष्म, शापग्रस्त जन्म, शापित आयुष्य आणि एका स्त्रीचा शापच मृत्यूचं कारण ठरला. इच्छामरणाचं वरदान असतानाही अंबेचा शाप शिखंडी होऊन जोवर समोर उभा ठाकत नाही तोवर भीष्माचार्य आपली शस्त्र kurukshetraवर खाली ठेवत नाहीत. आणि शिखंडीच्या रूपानं जेव्हा अंबा स्वतःच शाप बनून त्यांच्यासमोर उभी ठाकते किंवा शिखंडी त्यांच्यासमोर येऊन उभा ठाकतो तेव्हा ती आपली आपली शस्त्र खाली ठेवतात आणि युद्धामधून निवृत्त होतात आणि आयुष्यामधूनही निवृत्त होतात. शरशय्येवरचं आयुष्य, सगळं जीवन, आणि तेच शरशय्येवरील आयुष्य ते शरशय्येवर विसर्जित करतात. अर्थात kurukshetraवर शस्त्र खाली ठेवल्यानंतरही त्यांनी शरशय्येवर उणीपुरी उणीपुरी चाळीस दिवस मृत्यूच्या योग्य वेळेची प्रतीक्षा केली आणि त्यानंतर त्यांनी स्वतःचे प्राण प्राणांचा त्याग केला. पण त्यापूर्वी शस्त्र खाली ठेवून आयुष्यातून निवृत्ती स्वीकारण्या स्वीकारण्यापूर्वी त्यांनी अंबेचा शाप शिखंडी होऊन समोर उभा टाकण्याची प्रतीक्षा सुद्धा केली. मातेच्या छत्राला पारखे झालेले, मातेच्या ममतेला पारखे झालेले आणि पित्याच्या छत्रालाही पारखे झालेले. मातेची ममता आहे तर पित्याचं छत्र नाही आणि पित्याचं छत्र आहे तर मातेची ममता नाही. माता जवळ आहे तर पिता जवळ नाही आणि पिता जवळ आहे तर माता जवळ नाही. असं मायेला दोघांच्याही म्हणजे एकाच वेळी माता पित्यांच्याही दोघांचीही माया ममता मिळावी या गोष्टीला पारखे झालेले पितामह भीष्म. नंतर त्यांनी राज्यत्याग केला, वारसा हक्कानं मिळालेल्या राज्याचा सुद्धा त्याग केला आणि प्रतिज्ञा घेऊन भीष्म प्रतिज्ञा अत्यंत कठोर अशी प्रतिज्ञा घेऊन त्यांनी ब्रह्मचर्य सुद्धा स्वीकारलं. सत्यवती आणि शांतनू यांच्या विवाहामधील अडथळा दूर व्हावा म्हणून त्यांनी राज्यत्याग सुद्धा केला आणि त्याचवेळी ब्रह्मचर्याची प्रतिज्ञा सुद्धा केली. म्हणजे एक भाकड आयुष्य त्यांनी स्वतःच्या संसाराची, स्वतःच्या मुलाबाळांचा सुद्धा म्हणजे संसार, पत्नी, मुलं यापासूनही ते वंचित राहिले आणि असं भाकड आयुष्य जगत राहिले. ते केवळ सत्यवती आणि शांतनू यांच्या विवाहातील अडथळा दूर व्हावा म्हणून आणि kurukshetra कुरुवंशाचं, हस्तिनापूरचं कल्याण व्हावं या हेतून. पण त्यांच्या डोळ्यादेखतच, त्यांच्या स्वतःपाशीच, त्यांच्या पिढीतच कुरुवंशाचा, पुरातन कुरुवंशाचा अंत झालेलाही त्यांनी पाहिला आणि kurukshetra युद्धावर ज्या कुटुंबासाठी ते त्यांच्या कल्याणासाठी झटत राहिले त्यांचाही विध्वंस होताना, त्यांचाही नाश होताना त्यांनी पाहिला. म्हणजे ज्या ध्येयासाठी त्यांनी हे सगळं केलं, राज्यत्याग केला, स्वार्थत्याग केला, स्वतःच्या संसाराचा त्याग केला, ब्रह्मचर्याची प्रतिज्ञा केली, त्या हस्तिनापूरचं आणि त्या कुरुवंशाचं कल्याण झालं नाही, ध्येय पूर्ण झालं नाही आणि स्वतःचाही स्वार्थ साधता आला नाही. असं दुर्दैवी असं आयुष्य मिळालेले पितामह भीष्म. आणि हे सगळं त्यांच्या बाबतीत का घडलं असावं? एक प्रदीर्घ असं भाकड आयुष्य जगलेले पितामह भीष्म. सत्यवती आणि शांतनू यांचा विवाह झाल्यानंतर त्यांचे दोन्ही पुत्र चित्रांगद आणि विचित्रवीर्य हे तरुणपणीच निपुत्रिक असतानाच त्यांचा मृत्यू झाला. म्हणजे सत्यवती आणि शांतनू यांच्यापासूनही पुढं कुरुवंश सुरू राहिला नाही आणि भीष्माचार्यांनी तर आधीच ब्रह्मचर्याची प्रतिज्ञा घेतलेली, त्यामुळं त्यांच्यापासूनही पुढं कुरुवंशाचा विस्तार झाला नाही. त्यामुळं कुरुवंश तर भीष्मांच्या पिढीमध्येच, पुरातन कुरुवंश भीष्मांच्या पिढीमध्येच संपून गेला आणि त्यानंतर पुढं जो सुरू राहिला तो वंश नेमका कुठला याचं उत्तर देणं फारच कठीण आहे. कारण सत्यवतीच्या विधवा सुना अंबिका आणि अंबालिका आणि सत्यवतीचाच विवाहपूर्व पुत्र व्यास महर्षी यांच्यापासून पुढं सुरू राहिलेला जो वंश त्याला राजमान्यता मिळाली, धर्ममान्यता मिळाली, समाजमान्यताही मिळाली.
की तो कुरुवंश आहे. पण हा नियोग प्रथेच्या आधारे, नियोग प्रथेचा आसरा घेऊन पुढं सुरू राहिलेला वंश होता. सत्यवतीच्या विधवा सुना अंबिका अंबालिका आणि सत्यवतीचा विवाहपूर्व पुत्र व्यास महर्षी यांच्यापासून dhritarashtra आणि pandu हे जन्मले. आणि dhritarashtra आणि dhritarashtra आणि gandhari यांचे पुत्र ते कौरव आणि pandu आणि त्याच्या दोन पत्नी kunti आणि माद्री यांचे पुत्र ते पांडव. पण इथंही pandu ला स्त्रीसंग वर्ज्य झाल्यामुळं, एका शापामुळं, किंदम ऋषींच्या शापामुळं pandu ला स्त्रीसंग वर्ज्य असल्यामुळं kunti आणि माद्री यांनी मंत्रांचं आवाहन करून विविध देवतांना आवाहन करून त्यांच्यापासून जन्म दिलेले पांडव, त्यांनाही pandu नंही मान्यता दिली आणि bhishma आणि हस्तिनापूरची प्रजा यांनीही सुद्धा ते पांडुपुत्र आहेत अशी मान्यता दिली. तरी सुद्धा जैविकदृष्ट्या हे कुरुवंशाचे नव्हेत आणि pandu चेही पुत्र नव्हे. आणि कौरवसुद्धा जैविकदृष्ट्या मूळच्या पुरातन कुरुवंशाचे नव्हेत. आणि हेच दोन पक्ष पांडव आणि कौरव kurukshetra वर त्यांनी युद्ध केलं आणि कौरवांचा पराभव झाला, त्यांचा नाशही झाला. आणि हे सगळं घडलं ते राज्यलोभापायी. कुरुवंशाचा त्याग, मूळच्या पुरातन कुरुवंशाचा त्याग आणि त्यांची उदारता, त्यांच्या ठाई असलेली उदारता यांचा लवलेशही कौरव आणि पांडव यांच्यामध्ये दिसत नाही. सत्यवतीची राज्यलालसा, मत्सर, द्वेष आणि तिच्या ठाई असलेली सूडबुद्धी, स्वार्थ हे मात्र कौरव आणि पांडव यांच्यामध्ये पुरेपूर उतरलेलं दिसतं. आणि या राज्यलोभापायीच जो सत्यवतीचा होता तोच राज्यलोभ कौरव पांडवांच्यामध्येही उतरलेला होता आणि त्यासाठीच त्यांनी kurukshetra वर युद्धसुद्धा केलं आणि हस्तिनापूरचा विनाशही झाला आणि कौरवांचाही विनाश झाला. म्हणजे ज्या ध्येयासाठी bhishma झटले ते ध्येय तर पूर्ण झालं नाहीच. आणि भीष्मांची दुसरी मोठी त्यांनी जे जो निर्णय घेतलेला होता त्यांनी कौरवांचा महासेनापती होण्याचं मान्य केलं आणि इथंच duryodhan ची बाजू अधिक बळ बळकट झाली.
असं म्हणता येईल का की भीष्माचार्यांनी अधर्माची बाजू इथं घेतलेली होती? कदाचित त्यांना असं वाटलं असेल की हे कुटुंब एकत्रित ठेवण्याचा हा उपाय असू शकेल, पण उलट पक्षी असं झालं की इथं त्यांनी अधर्माची बाजू घेतल्यासारखं झालं आणि duryodhanaची बाजू बळकट झाली आणि तो एका नैतिकतेनं kurukshetraवर pandavaंच्या समोर उभा राहिला. क जर कदाचित भीष्मानी कौरव पक्षाचं महासेनापती होणं नाकारलं असतं तर duryodhanaची बाजू लंगडी पडली असती आणि तो आत्मविश्वासानं pandavaंच्या समोर उभा राहू सुद्धा शकला नसता. आणि जर भीष्माचार्यांनी पांडव पक्षाकडूनच युद्ध करण्याचा निर्णय घेतला असता तर मग duryodhanaचं पूर्ण खच्चीकरण झालं असतं आणि तो मग kurukshetraवर pandavaंच्या समोर उभा राहू शकला असता काही शंकाच आहे. आणि कदाचित मग त्यानं युद्ध करण्यापेक्षा समेट करण्याचा निर्णय सुद्धा घेतला असता आणि युद्ध झालंच नसतं. आणि ह्या कुटुंबाचं हा जो विनाश झाला तो विनाशही झाला नसता. पण भीष्मानी इथं सुद्धा निर्णय घेताना काहीतरी चूक, कदाचित त्यांच्या सत्सद विवेकला बुद्धीला अनुसरून त्यांनी हा निर्णय घेतला असेल, पण त्यांचा निर्णय चुकीचा ठरला. आणि भीष्माचार्यांचा हाच सत्सद विवेक बुद्धीचा जो अभाव आहे किंवा त्यांचा ठामपणा आणि सत्यवचनीपणा तो draupadi वस्त्रहरणाच्या वेळी सुद्धा दिसून आला. draupadi वस्त्रहरणावेळी त्यांनी ठामपणे सत्यनिष्ठेनं pandavaंची बाजू घेऊन, draupadiची बाजू घेऊन ही घटना, हा प्रसंग टाळण्याचा प्रयत्न केला नाही. त्यांनी हा प्रयत्न केला नाही आणि त्यामुळं kauravasच्या बाजूनच त्यांनी निर्णय दिल्यासारखा होतं आणि त्यामुळं pandavaंच्यामध्ये सूडबुद्धी वाढली, सूडबुद्धी टिकून राहण्या इतकी वाढली आणि draupadi अपमानित झाल्यानं pandavaंनी या सूडबुद्धीनं kurukshetraवर kauravasचा संहार केला. एकूणच भीष्माचार्यांचा हा धरसोड वृत्तीचा चा जो प्रकार आहे तो तिसऱ्या वेळी सुद्धा दिसून आला. आणि अशा प्रकारे भीष्मानी जेवढं काही सगळं हे त्यांचे निर्णय चुकीचे ठरत गेले आणि त्यामुळंच कुरुवंशाच्या आणि हस्तिनापूरच्या विध्वंसासाठी भीष्माचार्यांच्या ह्या चुकीच्या निर्णयांचंच अधिक योगदान दिसून येतं. आणि भीष्माचार्यांनी जे काही कुरुवंशाच्या हितासाठी करण्याचा जो प्रयत्न केला तो प्रयत्नच कुरुवंशाच्या आणि हस्तिनापूरच्या विनाशाचं कारण ठरत गेला, हेच खरं म्हणावं लागेल. धन्यवाद.